हे सर्व आमची शेती आहे खालपर्यंत, बघा किती हिरवळ आहे. आणि आता ते समोर दिसतंय ते आमचं घर आहे. मुंबईवरून विंडो सीट नाही भेटली, पण रत्नागिरीला येऊन विंडो सीट भेटले, बघू शकता इथे. आणि फुल गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. कसं बसं आतमध्ये चाललो आहे आम्ही. रत्नागिरीचा वडापाव खाऊन बघूया कसा आहे. नमस्कार मित्रांनो, मी Kiran gitaye पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या YouTube चॅनलला. ज्याची आपण सगळेच आतुरतेने वाट बघत असतो तो क्षण आलाय आणि गणपती जवळ आहे. तर आज मी एकटाच जाणार आहे, सिस्टर लोकही सोमवारी येणार आहेत आणि माझ्यासोबत आहे आकाश. तुम्ही बघितलात लग्नाच्या तो नवरदेव, तोच येणार आहे माझ्यासोबत. आता डेलीसारखा भागदौड झाले, पटापट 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 घरी आलोय, पॅकिंग केली आणि आता रेडी झालो, जेवून मोकला. आता जायचं आहे आपल्याला फक्त आता. तर तिकीट वगैरे काहीच नाही आमचे, रिझर्वेशन नाही, काय नाही काय नाही, फक्त आम्हाला जायचं आहे, जी भेटेल गाडी त्यांना जायचं आहे आम्हाला. तर बघूया. काल एक माझा मित्र गेला, तो बोलतोय की गर्दी खूप होती, खूप म्हणजे प्रचंड होती, पण सगळी माणसं ही स्लीपर कोचमधून गेलेत. तर आम्ही पण स्लीपर कोचमध्येच घुसणार आहेत. तर चला बघूया कशी जर्नी असते आणि कोणत्या कोणत्या स्पेशल गाड्या सुरू झाल्या आहेत या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील आणि तुम्ही उद्या किंवा परवा सोमवारी तुम्ही पकडू शकता. तर चला जाऊया आता स्टेशनला, डायरेक्ट बॅग बिग घेऊया आणि चला.
हाय गाईस, आम्ही निघालो गावाला.
मग पनवेलला पोचलोय आणि गाववाले भेटलेत आपले.
काय ट्रेनचा पत्ता नाही. हा, ट्रेनचा पत्ता नाही, आम्ही असंच चाललो आहे.
<laughs> बघूया आता इथून कोणती ट्रेन भेटते ती, त्याच्यावरती आहे. ट्रेन असेल ती आपण घुसायचा, मतलब आपल्याला काय करायचं आहे, पकडेल तेव्हा बघायचं. मंगलोर एक्सप्रेस आली आहे आमची गाडी या साईडला, बघू शकता.
6 hours later.
काय वडापाव विचारलेला बरा परत.
फायनली पोचलोय मित्रांनो रत्नागिरीला आणि रोजच्या प्रमाणे सारखी 1.5 तास गाडी लेट झाली. प्रत्येक वेळेला येतो तेवढ त्याच वेळी गाडी लेट असतेच असते.
गुड मॉर्निंग रत्नागिरीकर. आम्ही रत्नागिरीला जस्ट पोचलो आहे. तरी ही गाडी 1.5 तास लेट झाली. म्हणजे ज्या गाडीनं मी येतो ती गाडी रोजच लेट होते. आणि आता इथून आपण कोकण गाण्याची वाट बघतोय. बघूया आता कधी येते. 7:30चं टायमिंग दाखवलं आहे. मी पनवेलला आम्ही बसलेलो आणि एवढी मरणाची गर्दी आहे ना की व्हिडिओ पण काढायला जमली नाही. आणि मी कसा कसा आलो ते मला माहिती. पनवेलवरून डायरेक्ट चिपळूणपर्यंत स्टँडिंगनीच पूर्ण एका जाग्यावरून हललो नाही. आणि त्याच्यानंतर पुढून मग थोडीशी सीट भेटली, तिथं साईडला बसलो आणि रत्नागिरीला पोचलो 5:30ला. तर खूप म्हणजे खूप गर्दी होती. खूप गाड्या आहेत पनवेलवरून. तुम्ही पनवेलला या, त्याच्यानंतर तुम्हाला तिथे समजेल की गाड्या किती आहेत त्या. आणि एक म्हणजे 11:05पासून सुरुवात आहे. 11:05ला आहे, त्याच्यानंतर 11:22ला आहे, 12ला आहेत आणि त्याच्यानंतर मग सुरूच आहेत. तर तुम्ही येऊ शकता, सगळ्या गाड्या आहेत आणि गर्दी तर खूप आहे. त्यासाठी बघा कसं सावकाश या सगळ्यांनी. तर चला आता पुढची जर्नी आपण स्टार्ट करूया. रत्नागिरी स्टेशनला आपले चिल्लर पार्टी भेटलेत. हे बघा आपले गाववाले चंदन, चंदन, अजित आणि निखिल.
थोडाफार ह्याच्यातच चालणार आहे कोकण करण्यात.
गाड्याच्या गाड्या भरून सर्व kokankar गावाला येत आहेत हसते आणि त्यांची हजार बोचकी. तर फायनली पाऊण तासांनी गाडी आली आहे कोकण करणे आणि जाम गर्दी आहे, चढायला पण भेटणार नाही असं वाटतंय. 2 स्टेशनच आहे फक्त आम्हाला, फक्त निवसर आणि आडावली, आणि चढायला पण भेटणार नाही तिथं. बघूया गर्दी किती आहे. मागे रा रे, गर्दी आहे गर्दी. चल ये हाय जागा, ये तिथं जागा होती यार. ये हाय जागा, उतरणारीच उतरू दे.
मुंबईवरून विंडो सीट नाही भेटली, पण रत्नागिरीला येऊन विंडो सीट भेटले. बघू शकता इथे. आणि फुल गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. कसं कसं आतमध्ये चढलोय आम्ही. रत्नागिरीचा वडापाव खाऊन बघूया कसा आहे. फायनली प्रवास सुरू झाला मित्रांनो.
दादा, आता कॅमेरा पाडू नको आता, नाही उतरणार मी.
नाही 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 <laughs> नाही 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 नाही, ठीक आहे.
सॉरी. मस्करी करतोय मी.
मगाशी कॅमेरा पडला त्याच्यामुळं बोलतो आता घट्ट पकड.
त्यांना पण आहे.
फायनली गावाला पोचलो. आता इथून 5 मिनटं घरपर्यंत. आता इथून ऑटो पकडायचे आहे आणि सीधा जायचं आहे घरी. चला तर ऑटो पकडूया आता पटापट आणि घरी जाऊया.
अरे मला गाडी लावायला जागा नाही. बॅग टाक पाठी वाटलं. आपण बॅग टाक पाठी.
आपण ती कुठे ठेवते बॅग?
हर हर
पाठी टाकतोय.
राहील का पाठी?
राहील?
आहे की उभीच ठेव.
टाक. तर फायनली पोचलो घरी. खूप गाड्या लेट झाल्या. आपली कोकण ही रत्नागिरीला बरोबर 1.5 तास क्रॉसिंग लागली आणि तिथंच गाडी उभी होती. आणि हे बघा हिरवळ, बघा हिरवळ, अशी हिरवळ पावसाळ्यातूनच भेटते बघायला. पूर्ण हे सर्व आमची शेती खालपर्यंत बघा किती हिरवळ आहे. आणि आता ते समोर दिसते ते आमचं घर आहे. बारकू येणार नाही धावत, कारण बारकू आजारी आहे. त्याला डॉक्टर पण केलेत, त्याच्यामुळे तो उठता येत नाही त्याला, एवढा आजारी आहे. बघूया आता. हे बघा एंट्रन्स आमचा घराचा.
कलर काम चाललंय. बारकू बारकू ए बारकू, हाक मारूया, बघूया येतो का. बारकू येताय दा, ये बारकू
बाबू मानवर उचलला रे, चपडा हलवताय रे. हाक मार, हाक मार.
बारकू काकी
शेपडा हलवताय पण एवढा उशीर का रे?
गाडी क्रॉसिंग.
तिकडनं येईन का भाकऱ्या बसा.
तर घरी पोचलोय आणि आता काली चाय पितोय. तर अशी झाली जर्नी. खूप गर्दी होती आणि मध्ये मध्ये व्हिडिओ काढायला जमतच नव्हती, कारण चिरंडाचिरंड एवढी होत होती की बापरे बापरे. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता तर व्हिडिओ गणपतीच्या वेगवेगळे येतीलच आणि तुम्हाला बघायला भेटतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तोपर्यंत घेऊया टाटा बाय.